जय श्रीकृष्ण. मित्रांनो, अवाढव्य लोकसंख्या असलेल्या भारतामध्ये सगळ्यात महाग काय असेल तर तो आहे औषधोपचार. आपल्याला कोणताही रोग झाला की सर्वसामान्य माणसाला खरं तर भीती वाटते की आपण आता दवाखान्यात जायचं कसं, तो आजार दाखवायचा कसा, तपासून कुठं घ्यायचं, लॅबोरेटरीजमध्ये गेल्यानंतर नेमकं काय होईल, काय निदान निघेल, या एकंदरीत शंकांमुळं माणूस धास्तावतो, घाबरून जातो. सर्वसामान्य माणसासमोर ही खूप मोठी समस्या आहे. कोणत्याही आजाराची तपासणी करायला जायचं म्हटल्यानंतर त्याच्या पोटात आधी भीतीचा गोळा उठतो. 2014 नंतर विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातली ही सर्वसामान्य जनतेची जी काही मानसिकता आहे तर ती मानसिकता पाहून मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील सर्वसामान्य घरातूनच वरती आलेले आहेत आणि त्यांना सर्वसामान्यांच्या वेदना या नक्कीच माहिती आहेत. त्यामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून सर्वसामान्यांना परवडतील अशा दरामध्ये औषधं उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री जनऔषधी योजना या योजनेला सुरुवात केली. ही योजना तयार केली आणि ही योजना 2014 नंतर अंमलात आणली. औषधांच्या वाढत्या किमतीने त्रस्त असणाऱ्या रुग्णांना दिलासा देणारी ही योजना आहे. भारतीय औषध विभाग याची अंमलबजावणी करत आहे. स्वस्त दरात प्रतिजैविके, वेदना शामक औषधं, जीवनसत्वे, हृदयविकार, श्वसनविकार, मधुमेह व पचनसंस्था इत्यादी आजारांवरील औषधे उपलब्ध केली जातात किंवा या योजनेअंतर्गत उपलब्ध होतात. पहिल्या टप्प्यामध्ये 3000पेक्षा जास्त जनऔषधांची दुकानं उघडणार किंवा आत्तापर्यंत उघडण्यात आलेली आहेत किंवा याहीपेक्षा जास्त दुकानं उघडण्यात आलेली आहेत. अधिक माहितीसाठी आपण https://janaushadhi.gov.in म्हणजेच https://janaushadhi.gov.in या सरकारी वेबसाईटवरती जाऊन आपण या योजनेची अधिक माहिती घेऊ शकतो. यामध्ये स्वस्थ भारताची संजीवनी बनत आहे प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी परियोजना. मित्रांनो, स्वाभाविक आहे, गरीब लोकांसाठी औषधं जेव्हा उपलब्ध करून देण्याचा उद्देश असतो तेव्हा भारतामध्ये जास्तीत जास्त जे गरीब वास्तव्याला आहेत तर त्यांचं स्वास्थ्य म्हणजेच भारतीयांचं स्वास्थ्य हे संजीवनी बनतं या योजनेअंतर्गत. देशभरात 8600पेक्षा अधिक जनऔषधी केंद्र सुरू आहेत.
आत्तापर्यंत देशभरामध्ये 8600पेक्षा अधिक जनऔषधी केंद्र सुरू केलेली आहेत, सुरू आहेत. या केंद्रांवरती 1616 औषधं आणि 250 सर्जिकल उपकरण, सर्जिकल याचा अर्थ शस्त्रक्रियेसाठी लागणारी जी उपकरणं आहेत तर ती या ठिकाणी उपलब्ध करून दिली जातात. या केंद्रावरून औषधे खरेदी केल्यास जवळजवळ 50% ते 90%पर्यंत ग्राहकाची बचत होते. मित्रांनो, ही जी बचत आहे 50% ते 90% कमी नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण 100 रुपयाची जर औषधं घेतली तर यामध्ये आपले जास्तीत जास्त 50% ते 90% म्हणजे 50 रुपयापासून 90 रुपयांपर्यंत आपली बचत होऊ शकते. हा जो काय बचतीचा भाग आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे सर्वसामान्यांसाठी. 100मध्ये 50 रुपये किंवा 90 रुपये बचत, याचा अर्थ फक्त 50 रुपये किंवा 10 रुपयाचा खर्च, आणि हा सर्वसामान्यांसाठी संजीवनी देणारा असा भाग आहे. त्यांच्या खर्चामध्ये जे रोजंदारीचे जे खर्च आहेत तर ते खर्च हे अतिशय अवाढव्य असतात आणि त्याच्यामध्ये ही बचत ही त्याच्यासाठी प्रचंड अशी मोठी बचत आहे. मित्रांनो, आपण या योजनेचा नक्कीच लाभ घेतला पाहिजे. या योजनेअंतर्गत आपल्याला अतिशय स्वस्त आणि माफक दरामध्ये अतिशय महत्त्वाच्या रोगांवरची औषधं उपलब्ध होत आहेत. सर्वसामान्यच नव्हे, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय या लोकांनी देखील या योजनांचा लाभ घेतला पाहिजे, कारण या योजना ज्या आहेत तर त्या सर्वसामान्य भारतीयासाठी पंतप्रधान मोदी यांनी तयार केलेल्या आहेत आणि भारतीय म्हणून, भारताचे नागरिक म्हणून आपला या योजनांवरती नक्कीच पहिला अधिकार आहे. इतरांनी म्हणजे जे भारतामध्ये आश्रित आहेत, जे भारतामध्ये घुसखोरी करून आलेले आहेत, अशा लोकांनी या योजनेचा लाभ घेण्यापेक्षा निश्चित आपण या योजनांचा लाभ घेतला तर मला असं वाटतं की ते अतिशय महत्त्वपूर्ण असेल. कारण या ज्या योजना आहेत तर त्या घुसखोरांच्या उत्पन्नातून नाही, तर त्या भारतीय नागरिकाच्या उत्पन्नातूनच या योजना तयार केल्या जातात आणि या नागरिकांसाठीच आहेत. त्यामुळे या योजनांचा लाभ घेणं हे नागरिकांचं कर्तव्य आणि अधिकार अशा दोन्ही गोष्टी आहेत. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.